निलेश घायवळ याचा भाऊ सचिन घायवळ याला राज्य गृहमंत्री असलेले योगेश कदम यांच्याकडून शस्त्र परवाना देण्यात आला. खरं पाहायला गेलं तर सचिन घायवळ हा पेशाने शिक्षक आहे. मग अशा शिक्षकाला शस्त्र बाळगण्याची गरजच काय पडली? खरं बघायला गेलं तर हे राज्य सरकार, या राज्य सरकारमधले मंत्री, आमदार, खासदार हे वेळोवेळी गुंडांना पाठीशी घालण्याचं काम करत आहेत, गुंडांना प्रोत्साहन देण्याचं काम करत आहेत. वेळेप्रसंगी ते गुंडांच्या घरी जाऊन भेट देतात, त्यांच्याबरोबर फोटो काढतात. अशा सगळ्यांवरच कारवाई होणं अपेक्षित आहे. खरं बघायला गेलं तर योगेश कदम यांनी ही कृती करून या गुंडांना प्रोत्साहित केलेलं आहे. यांना गुंडांच्या टोळ्या वाढवण्यासाठी एक प्रकारची मदतच केलेली आहे. खरं बघायला गेलं तर योगेश कदम यांच्या डान्स बारवरती जेव्हा कारवाई झालेली होती, आईच्या नावाने छमछम डान्स बार चालू होता, तेव्हाच त्यांच्या मंत्रिपदाचा राजीनामा फडणवीस सरकारनं घ्यायला हवा होता. परंतु हे फडणवीस सरकार हे फसवणीस सरकार आहे, हे फसवं सरकार आहे. या सरकारला कशाची चाड राहिलेली नाहीये. खरं बघायला गेलं तर तेव्हाच त्यांचा राजीनामा अपेक्षित होता, तो न घेतल्यामुळेच कदाचित योगेश कदम यांनी सत्तेचा दुरुपयोग करण्याचे पुरेपूर जणू काही ठरवलेच आहे. या मंत्रिमंडळामध्ये हे असे विचित्र विचित्र लोक बसवलेली आहेत, त्याच्यामुळेच तुमचं सरकार तसंही बदनाम झालेलं आहे. फडणवीस सरकार, जरा डोकं जागेवर ठेवा, जरा ताळ्यावर या आणि अशा योगेश कदम असलेल्या व्यक्तीचा, या मंत्र्याचा ताबडतोब तातडीने राजीनामा घ्या, अशी मागणी शिवसेनेच्या वतीने आम्ही करत आहोत.
Maharashtra today न्यूजला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि शेअर करा आणि हो, आपली प्रतिक्रिया कमेंट करून आम्हाला नक्की कळवा. धन्यवाद.